नमस्कार, माझे नाव समृद्धी बाजड. मी वर्ग 10मध्ये शिकते. मी वडिलावर आणि मुलीवर कविता सांगणार आहे. पोरीची पसंती आली की बापाचं काळीज धडधडतं. पोरीची पसंती आली की बापाचं काळीज धडधडतं. चिमणी घरटं सोडणार म्हणून आतल्या आत खून रडतं. हसरे खेळकर बाबा एकदम धीर गंभीर दिसू लागतात. हसरे खेळकर बाबा एकदम धीर गंभीर दिसू लागतात. पोरीला पाणी मागण्यापेक्षा स्वतःच उठून घेऊ लागतात. या घरातला चिवचिवाट आता कायमसाठी थांबणार असतो. या घरातला चिवचिवाट आता कायमसाठी थांबणार असतो, म्हणून बाप लेक झोपल्यावर तिच्याकडे पाहून रडत असतो. अबूच्या निबूच्या करत करत मोठी कधी झाली कळलंच नाही. अबूच्या निबूच्या करत करत मोठी कधी झाली कळलंच नाही. बाप सांगतो, तिला सोडून मला पाणी देखील गेलं नाही. दिवसातून एकदा तरी मायांजवळ घ्यावंसं वाटतं. दिवसातून एकदा तरी मायांजवळ घ्यावंसं वाटतं. परक्याचं धन असतो तरी मात्र द्यायला नको वाटतं. उठल्यापासून झोपेपर्यंत बापाची काळजी घेत असते. उठल्यापासून झोपेपर्यंत बापाची काळजी घेत असते. आज ना उद्या जाणार म्हणून पोरगी जास्तच लाडाची असते. पोरगी जाणार म्हटलं की बाप आतून तुटून जातो. पोरगी जाणार म्हटलं की बाप आतून तुटून जातो. कळत नाही बेकटीतून अचानक का उठून जातो. इकडे तिकडे जाऊन बाबा गुपचूप डोळे पुसत असतात. इकडे तिकडे जाऊन बाबा गुपचूप डोळे पुसत असतात. लेकीचं कल्याण झालं म्हणून पुन्हा बेकटीत हसत असतात. तिच्या सगळ्या जीवनपट क्षणाक्षणाला आठवत राहतो. तिच्या सगळ्या जीवनपट क्षणाक्षणाला आठवत राहतो. डोळ्यात येणाऱ्या अश्रूंना बाबा वापस पाठवत राहतो. बीपीची गोळी घेतली का आता कोण विचारेल ग? बीपीची गोळी घेतली का आता कोण विचारेल ग? जास्त गोड खाऊ नका म्हणून कोण कशाला रडवील ग? बाबा कुणाचं ऐकत नाही, पोरीला नकार देत नाही. बाबा कुणाचं ऐकत नाही, पोरीला नकार देत नाही. तिने रागात पाहिलं की ताटात गुलाबजाम घेत नाही. एका अर्थानं पोरगी म्हणजे काळजी करणारी आईच असते. एका अर्थानं पोरगी म्हणजे काळजी करणारी आईच असते. वडिलांची आणि मुलीची कहाणी फारच वेगळी असते. वडिलांची आणि मुलीची कहाणी फारच वेगळी असते. धन्यवाद.